आज बांधरीमध्ये या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी त्याच्या प्रचारासाठी आपण सगळे लोक हो इथे उपस्थित आहात नगर परिषदेची निवडणूक नाही ही मला वाटत चिंच आहे खासदार की आमदारांची निवडणुकीचा प्रचार कसा होतो कसा प्रचार जो आहे हो तो आज हा पाथरू मध्ये होतोय इतका मोठा जनता लाभ जो आहे तिथे उपस्थित झालेला आहे बाथरी आणि सईद खान हे जे समीकरण आहे हे गेले काही वर्षांमध्ये जे आहे अजून उभी झालेलं आहे पाथरी जे आहे खान शिवाय जे आहे पूर्ण होऊ शकत नाही ही वस्तुस्थिती जी आहे आज कोणी नाकारू शकत नाही तर सईद भाई तुला काय आता एवढं तू कोट केले भाषण करत होता इथे पण मी तुला सांगतो इथे ज्या प्रकारे तू काम केलंय गेल्या काही वर्षांमध्ये का आणि एवढी मोठी शक्ती जी आहे ती शिवसेनेच्या मागे उभी केली हे जे आहे थोड गोष्ट थोड़ नाही लोकांना वर्षानुवं लागून जातात एवढी ताकद उभी करण्यासाठी आज शहीद खानच्या माध्यमाने एवढी माता भगिनींची ताकद जी आहे शहीद तुझ्या मागे आहे शिरसाट साहेब कसं म्हणाले एवढ्या लाडक्या बहिणी आहेत इतरे सारे बहन भाई शहीद खान के साथ आहे मुझे लगता है सईद खान को कुछ तो डरने की बात है क्या हाँ डरने की बात है आने वाले समय में ये चुनाव है शिवसेना के उम्मीदवार हमारे आसिफ खान जी है वो भी इस पाथरी में कई सालों से काम कर रहे हैं खूब वर्षा काम करता है येणाऱ्या या निवडणुकी आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाच्या सईदने त्याच्या भाषणामध्ये सांगितलं कि या पातळीमध्ये किती कामं जी आहेत ही शिवसेनेकडून माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडून जेव्हा मुख्य ते मुख्यमंत्री होते तेव्हा झाले सईद काय कुठला नगरसेवक आहे का आमदार आहे का नाही ना पण सईदनी जे आकडे सांगितले की किती निधी किती कोटीचा निधी या पातळीमध्ये आणला तो एक आमदार देखील द्याय करू शकत नाही तेवढं काम घ्याय सईदि केलेलं आहे म्हणून आपण विधानसभेमध्ये देखील विधानसभेमध्ये युती होती त्याच्यामुळे पक्षाची पण काही धोरणं असतात पण तिथे देखील हा सहीद उभा राहिला आणि किती मतं मिळाली छप्पन हजार जे आहे आपण त्याला दिली आणि पात्री मध्ये जे आहे त्याला लीड आहे ऑलरेडी तर मला वाटतं या नगर परिषदेमध्ये जे आहे या पात्रीमध्ये शिवसेना धनुष्यबांचा उमेदवार असे खान जो आहे हा मोठ्या मताधिक्याने जो आहे हा निवडून येईल एवढी खात्री आहे आज आपल्याला मी काय कुठलं निवेदन करण्यासाठी काय मला आपल्यावरती पूर्ण विश्वास आहे की आपण सगळे पाथरी मध्ये जे राहणारे रहिवासी आहेत सगळ्या जाती धर्माचे जे लोक आहे हे सगळे लोक जे आहे ते आशिष खानच्या मागे मोठ्या ताकदीने उभे राहतील वाजलेले आहे सुपारचे पण या उन्हा देखील मोठ्या संख्येमध्ये सर्व पातळीमधील जनता जी आहे इथे उभी आहे जिथे बघू तिकडे लोक आहे त्या पलीकडे तिकडे झाडापर्यंत लोक आहेत इथे बाहेर रस्त्यावरती देखील लोक आहेत आणि समोर जे आहे जनसैलाबिनी जे आहे एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण तर एकनाथजी शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी आहेत आणि आपणच महायुतीचं सरकार जे आहे विधानसभेमध्ये निवडून आणलं आपल्या ताकदीमुळे जे सरकार जे आहे पुन्हा महाराष्ट्रामध्ये निवडून आलं आता पुन्हा तीच कमाल करण्याची वेळ जी आहे त्या पातळीमध्ये आहे या पातळीमध्ये आपण अनेक वर्ष राहतो आता इकडे समस्यांचा पाडा जो आहे या पातळीमध्ये वाचून दाखवला गेले अनेक वर्ष पातळीकरांना जे जे पाहिजे होते त्या गोष्टी ज्या देण्याचं काम जे आहे त्या इकडच्या जे सत्ता उपभोक्ता आहेत त्यांनी कधी जे आहे करून दिलं पण जो सत्तेमध्ये नाही जो लोकांसाठी झटकोय लोकांसाठी काम करतं कोट तिडकीने बोलतो त्याच्या माध्यमाने जे आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे इथे देण्याचं काम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलं साईबाबांची ही जन्मभूमी इथे एक्क्याण्णव कोटी रुपयाचा निधी जो आहे आज आपल्याला मिळाला पन्नास कोटी निधी जो आहे वर्ग सुद्धा झाला त्याचं काम सुद्धा सत्तावीसशे घर जे रेग्युलराईज करण्याचं बघा कोणासाठी घर जे महत्वाचं असत घर भोड़े। भोड़े। थे थे जर असेल डोक्यावरती तर मला वाटतं जे लोकांना जे आपलं सगळं कुटुंब जे आहे सेफ वाटत सुरक्षित घरांचा जो आहे कोणी नगरसेवक नाही नगराध्यक्ष नाही आमदार नाही खासदार नाही पण एक सर्वसामान्य कार्यकर्ता सईद खान विषय जर सोडवला तुम्ही विचार करा येणाऱ्या काळामध्ये जर शहीद खानला ताकद दिली असे खानला जर ताकद दिली तर आपले किती प्रश्न जे आहे हे सोडवले जातील गेले अनेक वर्ष जे इथे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून काही झालं नाही पण आज एका कार्यकर्ता जो आहे कार्यकर्त्याच्या मागे ताकद ही शिवसेना कशी उभी करते शिंदे साहेब कसे उभे करतात याचा मूर्तिमंत उभा उदाहरण जे आहे सईद खानच्या माध्यमाने आपल्या सगळ्यांच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी एक कोटी रुपये त्याचबरोबर या ठिकाणी हजार लोकांची शस्त्रक्रिया करून घेतली मुख्यमंत्री वैद्यकीय माध्यमांनी तीस कोटी रुपये राष्ट्रीय महामार्ग मंजूर झाला तीनशे बेडच्या हॉस्पिटल साठी स्वतःची पाच एकर जागा जी आहे ऐकलं ना कोणी दिलेली अरे एक इंच जागा देत नाही एक फूट जागा कोण देत नाही आपल्या शेतामध्ये जर बाजूबाजूला शेत असलं तर एक फूट बाजूला शेतकरी जर सरकला तर आपण किती त्याच्यामध्ये आपल्याला त्रास होतो पण पाच एकर जागा जी आहे ही स्वतः देण्याचं काम जे आहे हे सईद खाननी केलं तर अशा व्यक्तीच्या बरोबर राहणार नाही तुम्ही लोक एवढं सगळं केल्यानंतर देखील जे आहे जर या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा नगर अध्यक्ष काय हा निवडणूक जो आहे कशाही प्रकारे जो आहे तो आलाच पाहिजे ही आपल्या सगळ्यांची निवडणूक आहे ही सर्व सामान्यांची निवडणूक आहे शिंदे साहेबांचं जे नेतृत्व आहे हे सर्व सामान्यांमधून आलेलं नेतृत्व आहे म्हणून सर्व सामान्यांसाठी योजना करण्याचं काम जेव्हा साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा केलं लाडक्या बहिणींसाठी योजना लाडक्या भावांसाठी योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना आणली आपल्या लाडक्या लेकींसाठी योजना आणली की त्या लाडक्या लेकींना ज्या शालेय शिक्षण जे आहे ते मिळालं पाहिजे याच्यासाठी जे आहे योजना आणली ज्येष्ठ नागरिकांना बस मधून प्रवास महिलांना अगदी किमतीमध्ये बसमधून प्रवास ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास शेतकऱ्यांना जे आहे वीज पंप जो आहे साडेसात एसपी पर्यंत देण्याचं काम हे देखील शिवसेनेने केलं शिंदे साहेबांनी केलं आणि आज आपल्या बरोबर जे आहे हे सामाजिक न्याय मंत्री इथे आहेत शिरसाट साहेबांनी आताच काही घोषणा इथे केल्या बघा शिंदे साहेबांचं काम पण असं असत बघतो करतो या सगळ्या गोष्टी करत नाही बस सगळ्यात जास्त योजना जर आल्या असतील तर गेल्या अडीच वर्षांमध्ये आल्या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जे आहे काम करणारे मंत्री देखील तसेच आहे आज त्यांनी देखील इकडे सहित सांगितलं की तुला काय पाहिजे पाच दिवसाची अरे कुठला मंत्री असं येऊन बोलणार आहे का आणि आज त्यांनी वसती ग्रहाची या ठिकाणी परिस्थिती सांगितली ती कशा प्रकारे जे वसती ग्रहाला जे मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम त्यांनी केलं आणि इथे मुलींसाठी देखील वसती ग्रह पाहिजे हे जे इथे मंत्री मोदयांनी आपल्याला आश्वासन देऊन टाकलेलं आहे मी बोलतो आश्वासन नाही आपल्याला वचन दिलेलं आहे तर अशी काम आहेत करू शही जो आहे हा थोडा इमोशनल आहे भावनिक व्यक्ती आहे पण राजकारणामध्ये भावनिक व्यक्ती पण पाहिजे आपल्या भावना समजून घेण्यासाठी जोपर्यंत व्यक्ती भावनिक नसेल तोपर्यंत आपले प्रश्न काय दोन गरिबांचे प्रश्न हे कधीच कळू शकत नाही ती त्याला कळतात म्हणून तळमळीने जो आहे हा काम करण्याचा प्रयत्न जो आहे तो, तो या ठिकाणी करतोय आज इथे जातीपातीच राजकारण केलं जात इथे धर्मामध्ये राजकारण केलं जात आहे बघा शिवसेनेने कधीच जातीपातीच राजकारण जायच केलं नाही आणि करणार देखील नाही शिवसेना पक्ष बाळासाहेबांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं शाबिरबाई शेख सारखं उदाहरण आहे शिर्षक साहेब आपल्या पक्षामध्ये जे मंदिर देखील होते वर्क बोर्डचा अध्यक्ष आहे आपल्याकडे तर शिवसेनेने कधी जातीमध्ये राजकारण केलं नाही मला आपण सहीद बोलत होता मला कुठला तरी व्हिडिओ जो आहे हा व्हायरल करत होतो पण सहीदे नंतर दुसरा व्हिडिओ केला खरी परिस्थिती काय बघा शिवसेनेने शिवसेनाने कधी जाती जाती मे में कमी भेदभाव नाही किया लोगों में भेदभाव नाही किया जो जो योजना लेके आए वो योजना हिंदू महिलाओं को भी मिली और आपको भी मिली मिली कि नहीं मिली लाड़ी भाई क्या उधर से नाम काट लिए नहीं ना जो भी योजना है वो योजना सभी को समान मिलनी चाहिए इसलिए हमारे सरकार ने काम किया शिंदे साहब ने काम किया आज अपने सग आशीर्वाद की गरज जस आशीर्वाद अपन विधानसभा दिला तसा आशीर्वाद जो है तो अपने आता निवकी मध्य इतने का प्रश्न है पाणी पुरवठा असेल बघा अल्पसंख्याक समाजासाठी जिथे फक्त तीस कोटी निधी जो आहे मिळत होता त्याला चारशे कोटी पर्यंत घेऊन सातशे कोटी पर्यंत घेऊन जाण्याचं काम कोणी केलं हे देखील शिंदे साहेबांनी त्याचबरोबर अडीच वर्षात मुस्लिम अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी साडेपाच हजार कोटीचा निधी जो आहे हा देण्याचं काम देखील जे आहे हे शिंदे साहेबांच्या सा माध्यमांनी हज यात्रेसाठी सुविधा असते शिक्षण आणि आर्थिक विकासासाठी वेगवेगळ्या योजना असतील अल्पसंख्याक समाजासाठी त्याचबरोबर उपक्रम असतील वेगवेगळ्या योजना ज्या आहेत हे या पुस्तकामध्ये सगळे आपण एकदा पुस्तक जे आहे वाचलं पाहिजे त्याचबरोबर या शहरामध्ये आता समस्या आहेत पाणी पुरवठा योजना त्याचबरोबर अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि रस्ता रस्ते जे आहेत मी आपल्याला सगळ्यांना सांगतो जे जे प्रस्ताव इथून गेलेले आहेत पाणी पुरवठ्यासाठी शंभर कोटी रुपये अंडरग्राऊंड ड्रेनेज साठी नव्वद कोटी रुपये रस्त्यांसाठी एकशे पन्नास कोटी रुपये या सगळ्या योजना ज्या आहेत हे सगळे प्रस्ताव जे आहेत कसे पास होतात नगर विकास निगामाकडून त्यासाठी मी स्वतः जो आहे तो फॉलोअप अप करेल <laughs> आजपर्यंत सई पुढे आजपर्यंत तू जे जे मागितलं त्या त्या गोष्टी दिल्या की नाही तुला दिल्या की नाही ज्या ज्या गोष्टी मागितल्या काही लोक जे आहेत माझ्यावरती माझ्या पक्षाचे पण लोक काही बाबा सईद वरती एवढं प्रेम काय हे प्रेम जे आहे हे काम करेल त्याच्या मागे शिवसेना जे आहे पूर्ण ताकद जे आहे उभी करण्याचं काम करतो आज त्याच उभा राहतो तो काम करेल आज हा जवळचा तो जवळचा तो जवळचा हा विषय आज ज्या जो जो व्यक्ती पदाधिकारी शिवसेनेमध्ये चांगलं काम करेल त्याच्या मागे जे आहे शिवसेना पूर्ण खंबीरपणे उभे राहील शिंदे साहेब पूर्ण उभे तर आपल्याला एवढंच आता या पातळीमध्ये चांगले दिवस आपल्याला आणायचे असतील चांगले रस्ते आपल्याला करायचे असतील आपल्या मुलाबाळांना चांगले गार्डन करायचे असतील सांस्कृतिक केंद्र उभे करायचे असतील या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपला अध्यक्ष जेव्हा होईल तेव्हा जे आहे त्याला ताकद देण्याचं काम जे आहे हे आपण सरकारच्या माध्यमाने करू आतापर्यंत काहीच नाही नगरसेवक नाही काही नाही पातळीमध्ये तरी एवढा मोठा निधी जो आहे पातळीमध्ये येईल तेव्हा काय काय या येईल एवढा फक्त जो आहे फक्त आपण सगळ्यांनी विचार करा आपल्या सगळ्यांची दिशाभूल करण्याचं काम केलं अनेक वर्ष झालं अने आणि आई वेळेस जे आहे आता निवडणुका आल्या दोन तारखेला या दोन तारखेच्या अगोदर काही दिवस अगोदर लोक येतील तुमच्याकडे तुमच्याकडे लोक येतील आणि लोक जे आहे हे काही देण्यासाठी जे आहे आपल्या मताची किंमत किंमत आहे मोजायला त्या ठिकाणी येतील आपलं मत इतकं स्वस्त आहे का आपल्या भविष्याच एवढं स्वस्त आपलं मत स्वस्त नाही आपल्या भविष्यासाठी आपल्याला मतदान करायचं हे लोक येतील पाच वर्षावरून एकदा आणि आपल्याला जातील पण मला वाटतं पाथरीची जनता जी आहे ही आता काम करणाऱ्याच्या मागे जे आहे उभी राहील जसं आपण शिंदे साहेबांच्या मागे उभे राहिले विधानसभेमध्ये तसंच आज पाथरी मधील सर्व जनतेला मला आवाहन करायचं आहे की आपण सगळ्यांनी पाथरीमध्ये जितके उमेदवार शिवसेनेचे उभे आहे त्यांना सगळ्यांना आपल्याला मतदान करायचंय यावेळेस किती मतदान करायचं आपल्याला एकाला एका व्यक्तीला किती किती मला वाटत मला वाटत तुम्हाला माहिती नव्हतं पण तुम्हाला सगळ्यात माहिती आहे पहिलं मत कोणाला पहिला मत कोणाला नगराध्यक्षाच्या उमेदवाराला म्हणजे धनुष्यबाणाला दुसरं मत जे हे आपल्या त्या पॅनल मधील उमेदवाराला आणि तिसरा मत पण पॅनल मधल्या दुसऱ्या उमेदवाराला आणि एका पॅनल मध्ये आमचे तीन लोक एक प्रभागामध्ये चार एका प्रभागामध्ये तीन आपले उमेदवार आहेत म्हणजे एकूण मतदान किती करणार जेव्हा तीन असतील तेव्हा चार ने होती है <laughs> तर आपण कुठल्याही आदिशाला बळी पडू नका आपलं जर भविष्य आणि आपल्या मुलांचं भविष्य चांगलं करायचं असेल आपलं पांथी शहर चांगलं करायचं असेल तर आपण सगळ्यांनी सगळ्यांच्या शिवसेनेच्या सर्व उमेदवारांच्या मागे ताकदीने उभे राहा जस आज आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येमध्ये उभे राहिले अरे आपण सगळे लोक जर विचार केला तर हे इतिहास जो आहे हा विक्रम घडू शकतो एवढं सांगायला मी इथे आलो आहे आणि पाथरीचा नगराध्यक्ष तुम्ही निवडून द्या पाथरीला ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल त्या सगळ्या गोष्टी देण्याचं काम इथे पोकळ आश्वासन देण्यासाठी आलो नाही पहिलं दिलं आणि मग सांगायला आलेलो आहे आणि आता तुला जो आहे हे देण्यासाठी नक्कीच आम्ही इथे आलेलो आणि हे आमचे सगळे लोक ज्या आहे आहेत आहे घेणारे नाही वसूल करणारे नाही वसूल करणाऱ्यांना घरी बसवा देणाऱ्यांना जे मत आपण द्या एवढंच या प्रसंगी सांगतो सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र